नमस्कार, आज आपण शिकणार आहोत बिझनेस जाहिरात सोशल मीडिया ऑनलाईन आणि ऑफलाईन कशी करावी आणि याच्यामध्ये ग्राहकला व बिझनेस ओनरला काय फायदे आहेत हे मराठीमध्ये. याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा तुम्ही एक लक्षात घ्या की सोशल मीडिया व ऑफलाईन जाहिरात म्हणजे काय. मग ऑनलाईन जाहिरातामध्ये तुम्ही बघितलं तर Facebook, Instagram, WhatsApp, YouTube, Google यावर आपल्या व्यवसायाच्या प्रोडक्टची काय होतात, सर्व्हिसची माहिती लोकांपर्यंत पोहोचते. आता ऑफलाईन जाहिरात म्हणजे बॅनर म्हणा, पोस्टर म्हणा, व्हिजिटिंग कार्ड म्हणा, फ्लेक्स म्हणा, पत्रके म्हणा यांच्या माध्यमातून लोकांपर्यंत काय होतं तुम्हाला पोहोचता येतं. यामध्ये सर्वात पहिला फायदा जो ग्राहकांसाठी येतो बघा, ऑफर्स व सवलतींची माहिती काय होते तुम्हाला मिळते. ऑनलाईन जाहिरातीमध्ये स्पेशल ऑफर असतील, सवलती असेल, नवीन प्रोडक्टची काय होते माहिती मिळते. घर बसल्या तुम्ही काय करू शकता, प्रोडक्ट किंवा सर्व्हिस काय करू शकता, बुक करू शकता. तिसरा फायदा याच्यामध्ये असा आहे की WhatsApp किंवा वेबसाईटवरून थेट ऑर्डर काय करता येते, तुम्हाला करता येते. ग्राहकांचा विश्वास, कारण सोश ब्रँड सोशल मीडियावर सक्रिय दिसतो तुमचा. हा झाला ग्राहकांसाठी फायदा. जर तुम्ही बिझनेस ओनर असाल, बिझनेस ओनर बेनिफिट्स काय ते बघून घ्या. सर्वात पहिल्यांदा जो फायदा आहे तो व्यवसायाची ओळख जो आहे ते वाढते. म्हणजेच काय होते, त्याचा फायदा असा होतो की तुम्हाला जहा जास्त ग्राहक मिळतात. दुसरा जो फायदा आहे की डिजिटल मार्केटिंगचे हजारो लोकांपर्यंत पोहोच होते. याच्यामध्ये काय असं होतं की खर्च कमी असतो आणि फायदा काय असतो, जास्त असतो. तिसरा जो फायदा आहे ते ऑफलाईन जाहिरातीने लोकल मार्केटमध्ये प्रसिद्धी मिळते. यामध्ये काय होतं की चार नंबरचा जो आहे ऑनलाईन किंवा ऑफलाईन या दोघांचं कॉम्बिनेशन जर तुम्ही वापरलं तर परिणाम काय होतो, दुप्पट होतो. याच्यामध्ये सोशल मीडियाचे प्रूफ म्हणजे काय, लोकांना वाटतं हा ब्रँड मोठा आहे आणि विश्वास वाढतो आणि ते काय करतात, तुमच्याशी खरेदी विक्री काय करतात, तयार करतात. आता तुम्ही जर याचा जो कोर्समध्ये तुम्हाला काय केलं जातं की की जाहिरात कशी करायची, म्हणजे फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, त्याच्या स्पॉन्सर ॲड म्हणा, WhatsAppचे स्टेटस ठेवल्यानंतर किंवा ग्रुप जाहिरात केल्यानंतर किंवा YouTubeच्या ॲड किंवा व्हिडिओ प्रमोशन केल्यानंतर Google ॲड्स वेबसाईटसाठी करण्यासाठी काय फायदे त्याच्यामध्ये. आता ऑफलाईन जाहिरातमध्ये कशी करायची, मग फ्लेक्स किंवा banner, hoarding, visiting card, pamphlet वितरण दुकानावर किंवा स्टिकर हे तुम्हाला शिकवलं जातं. याच्यामध्ये जाहिरात करून काय होते फायदा, याच्यामध्ये काय होतो की जास्त ग्राहक मिळतात, जास्त ऑर्डर मिळते, जास्त कमाई होते आणि ब्रँडिंग लोकांमध्ये होते आणि नवीन मार्केटमध्ये तुम्हाला प्रवेश मिळतो. तर अशा प्रकारचं तुम्हाला काय आहे याच्यामध्ये बिझनेस जाहिरात सोशल मीडिया मार्केटिंग कोर्स आहे. धन्यवाद.